जोरात जोरात.
आणि म्हणून तुम्हाला परवा पण बुवा म्हटलंय, आज बघू द्या किती तयारीत बुवा आलात तुम्ही. पेपर बघूया आज कसा सोडवताय तो. आणि म्हणून मित्रांनो, गाण गातोय, म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. हॉलवाल्यांना विनंती आहे, लाईट बंद करा, कृपया लाईट बंद करा.
करा बंद.
की साऱ्या भक्तांच्या श्वासात चालणारी तुझीच शक्ती आहे. मग तुला प्रसन्न करण्याची गणराया, अरे या भक्तजनांकडे चांगलीच युक्ती आहे. मग सदैव मुखात तुझे नाव घेणे, आणि सदैव मुखात तुझेच नाव घेणे, हीच गणराया खरी भक्ती आहे. आणि तुझ्याच चरणावर हे गणराया, अरे या भक्तगणांना मिळणारी खरी मुक्ती आहे. आणि बघा बुवा, म्हणायचं आहे काय, आज चाहूल लागले प्रत्येक भक्तगणाला त्याच्या बाप्पाची. पण सध्या मित्रांनो कोकणामध्ये आपल्या भात लावणीचा सीझन चालू आहे, बरोबर ना? तो शेतकरी अगदी आनंदाने भरून आपल्या बाप्पाला सांगतोय, बाप्पा अरे तुझं आगमन तर निश्चितच होणार आहे, पण जे काय मी माझं छोटंसं रोपटं लावलंय ते तुझ्या आशीर्वादानं, तुझ्या चांगल्या आशीर्वादानं ते फुलून येऊ दे. माझं जे काही छोटंसं रोपटं आहे त्याला चांगला बहर येऊ दे. आणि तोच विषय हा शेतकरी राजा आपल्या बाप्पाकडे त्याच्या चरणावरती काय मागणं मागतोय म्हणून म्हणायचंय बुवा ऐका, की या धरणीवर शेतकरी अहो धान पिकाचे कष्ट करी, अहो या धरणीवर शेतकरी आणि धान पिकाचे कष्ट करी, मग मुखी घेऊन तुझे नाम काम कराया, अरे मुखी घेऊन काम तुझे काम कराया, कृपेची धरछाया हे बाप्पा तू गणराया, अरे कृपेची धरछाया बाप्पा तू गणराया.
लाईट बंद करायचं.
आहा.
हो या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, कृपेची धर छाया बाप्पा तू गणराया, कृपेची धर छाया बाप्पा तू गणराया. ओ या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, या धरणीवर शेतकरी धान पिकाचे कष्ट करी, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, मुखी घेऊन नाम तुझे काम कराया, कृपेची धर छाया. आहा.
मोबाईलात बघ, ह्याच्यात नको बघू, तसा नको, मोबाईलात बघ तू.
हे भक्ती भावने केली पेरणी स्मरून तुझ गणा.
ह्या गल्लीतलं बघ.
अरे रुजून आले रोप चांगले तूच रे दया घना. नांगराला बैल जोडले आता यावे धराया, नांगराला बैल जोडले आता यावे धराया, कृपेची धर छाया रे बाप्पा तू गणराया, कृपेची धर छाया बाप्पा तू गणराया.
का खुश झाला?
हे शेत लावणीच्या कामाची सुरुवात झाली आता. अरे बरसाया त्या मेघराजाला सांग विघ्न हरता.
गणपती बाप्पाला. गणपती गावाला
भोळ्या भक्तांच्या कष्टाला रंग भराया, भोळ्या भक्तांच्या कष्टाला रंग भराया, कृपेची छाया, बाप तू गणराया, कृपेची छाया, बाप तू गणराया.
सातारकर उचलणार आहे मोबाईल. सातारकर मोबाईल घेणार.
ऑफरला उचलतो, ऑफरला. शेतकरी, धान पिकाचे कष्टकरी, या धरणीवर शेतकरी, धान पिकाचे कष्टकरी, मुखी घेऊन नाम तुझे, काम कराया, मुखी घेऊन नाम तुझे, काम कराया, कृपेची छाया.
ऑफरला उचलतो मोबाईल. त्याच्यात आवाज आहे. हा बघ, सांगतो उड्या.
अरे कृपेची धर छाया, हे बाप तू गणराया. आणि म्हणून